मी जेव्हा vlogging 2 वर्षाआधी सुरू केली होती त्यावेळेला खरंच मला वाटलं नव्हतं की आयुष्य या वळणावरती आणून सोडेल, की मेहनत तुमची कधीच वाया जात नाही, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला आज न उद्या न परवा कधी ना कधीतरी भेटणार असेल, तर म्हणून तेही करून बघू. कुठेतरी एक जो ट्रस्ट मित्रांनो आपण लोकांचा जिंकला असतो ना, त्याच्यासाठी म्हटलं की ठीक आहे आपणही थोडंसं एक्स्ट्रा एफर्ट घेऊ, बघू. म्हणजे म्हणतात ना. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे भाई आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा. आणि जसे प्रयोग मी करताय तुम्हाला थंबनेलवरनं थोडीशी आयडिया तरी आली असेल आणि गेटअप वगैरे बघून थोडीशी आयडिया आली असेल. सो असे प्रयोग करत राहा आयुष्यामध्ये. सो मित्रांनो, आजचा माझा हा किंबहुना एखादा पहिला म्हणजे म्हणतात ना एखादा असा ब्लॉग असेल की जो वन टेक चॅनलवरती जाणार आहे. आणि पहिल्यांदा म्हणजे बोलतात ना ट्रॅव्हल सोडून वगैरे असा काहीतरी एक ब्लॉग चॅनल झालेला आहे. आणि आजच्या ब्लॉगचं एक सगळ्यात चांगलं म्हणायचं तर भाई एडिट बिडिटचा लफडा नाही आहे, पूर्ण वन टेक शॉट आहे, डायरेक्ट घ्यायचा, यूट्यूबवर टाकायचा आहे. सो मित्रांनो, थंबनेलवरनं तुम्हाला थोडीशी आयडिया तर आलीच असेल की आजच्या ब्लॉगचा संदर्भ काय आहे तो. सो मित्रांनो, म्हणजे म्हणतात ना 2 वर्ष आता मला जवळजवळ झाली मी यूट्यूब करतो, म्हणजे 2.5 वर्ष झाली, अडीच वर्ष आता होतील एखाद महिन्यामध्ये असं आपण म्हणू शकतो. तो ह्या 2.5 वर्षामध्ये मित्रांनो vlogging करताना एक गोष्ट लक्षात झाली ना की बाबा ट्रॅव्हल vlogging हे थोडंसं खर्चिक विषय आहे असं मित्रांनो आपण म्हणू शकतो. आणि आपला जो काय मंथली पगार आहे, जे आपण सॅलरीड लोक आहेत, वरती आपला काही सेकंड इन्कम नाही वगैरे, आणि आपण घरच्यांकडनंही ॲजचं आता माझे तर आईबाबा नाही आहेत, त्यामुळे असं म्हणजे म्हणतात ना फायनान्शियल बॅकिंग वगैरे काही नाही आहे, मी कमवणार मीच खाणार, त्याच्यावरच सगळं चालणार पुढे वगैरे. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो vlogging करणं आणि YouTube मित्रांनो हे एक मॅरेथॉन आहे, हे लॉंग रन आहे. आणि आता 2 वर्ष YouTube केल्यानंतर आता कुठेतरी म्हणजे म्हणतात ना फायनान्शियली स्ट्रेस वगैरे थोडासा आता झाला. माझी ही जर्नी तुम्हाला माहिती असेल, गाडी मागे नाही आता गेली आहे फिरायला, तर गाडीने सुद्धा मित्रांनो नवीन गाडी घेऊन त्या गाडीने सुद्धा खर्च दिला, परत त्याच्यानंतर बाकी इतर खर्च आपला असतो महिन्याचा. आणि फिक्स सॅलरीमध्ये मित्रांनो, फिक्स सेव्हिंगमध्ये म्हणतात ना की महिन्याचा एक अनएक्सपेक्टेड खर्च असतो, त्यात आयुष्यातल्या आपल्या एक 10-15 गोष्टी असतात, त्यात शरीरातल्या आपल्या म्हणजे बोलतात ना नाहक म्हणजे खर्च खूप असतो मित्रांनो. आणि या सगळ्यात ना कंटिन्युइटी करून vlogging करणं वगैरे हे थोडंसं कुठेतरी प्रॉब्लेमॅटिक आणि म्हणतात ना ते एक फायनान्शियली चणचण कुठेतरी होत होती. आणि एक असं होतं ना की आता एका पॉईंटला येऊन असं ऑप्शन आलं होतं की बाबा नाही vlogging बंद करावी लागेल, vlogging सोडावी लागेल. पण मग तेच असतं की 2 वर्षाची मेहनत आहे भाई, 2 वर्ष आता गेली कंटिन्यू मी vlogging करतोय, तर आता vlogging सोडायची का? 2 वर्ष करतो आणि ठीक आहे चांगलं करतो, ॲजचं जसं काही यश नाही आहे पण असं खूप वाईटही चाललं आहे असं नाही आहे. ॲज जसं सांगितलं की YouTube म्हणतात नाही खूप लॉंग मॅरेथॉन रन आहे, त्याला 3, 3.5, 4 वर्ष किमान तरी आपल्याला 3 वर्ष तरी यूट्यूबला एक द्यावे लागतात, त्याच्यानंतर कुठेतरी आपला चॅनल लोकांमध्ये येतो. तर मी तर अजून त्या लेवलला सुद्धा पोहोचलेलो नाही आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत.
सो म्हटलं एक साईड वर्क आपण काहीतरी फ्रीलान्स पार्ट टाईम वगैरे असं काहीतरी कवर करू आणि थोडंसं आपलं कुठेतरी एक फायनान्शियल म्हणजे बोलतात ना असं पार्ट टाईम करून मित्रांनो ॲज सच असं कुठे काही इन्कम येत नाही. आणि हां, पार्ट टाईममध्ये बरेचशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याबद्दलही मी सांगणार आहे की म्हणजे म्हणतात ना पार्ट टाईममध्ये ॲज सच असं काही इन्कम नाही. आणि माझी जी फील्ड आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आमचे जे क्लायंट्स असतात किंवा आमचे डिरेक्टर्स असतात हे कधी कधी म्हणजे म्हणतात ना US असतील, UK असतील, लंडन, हे त्या साईडला कधी कधी असतात. त्यामुळे आमचे जे कॉल्स असतात इम्पॉर्टंट हे कधी कधी 6-7 नंतर चालू होतात. त्यामुळे वीकडेजला तरी असं कुठे आपल्याला जाता येत नाही किंवा वीकडेजला असं काही हलता नाही येत. पण आणि म्हणजे म्हणतात ना तर फायनान्शियली थोडं तरी कुठेतरी म्हणजे जे आता खर्च झाला एवढ्या वर्षामध्ये, माझी सेव्हिंग्स बऱ्यापैकी डिक्लिप झाली आणि आता इथून पुढे vlogging करणंही थोडंसं कठीण जात असतं. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, हा प्रयोग करून बघू, एक वेगळं काहीतरी करून बघू. सो ह्या सगळ्यामध्ये मित्रांनो म्हणजे म्हणतात ना आता माझी कोर इंडस्ट्री, आता प्रत्येकाची आपली एक कोर इंडस्ट्री किंवा आपला एक कोर फील्ड असतो. तर आता माझी जी कोर फील्ड मित्रांनो ॲज सच अशी म्हणायची झाली तर ती फिल्म मेकिंग आहे किंवा ग्राफिक डिझाईन वगैरे आहे. सो आता या फील्डमध्ये मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला आहे ना की आता भडजोल लोक आहेत भाई, म्हणजे ज्याला त्याला बघा तो कंटेंट क्रिएटर आहे, कोणी उठतोय स्वतःला डिरेक्टर म्हणवतोय, कोणी उठतोय स्वतःला एडिटर बोलवतोय, ग्राफिक डिझायनर बोलवतोय. आणि आता AI आल्यामुळे तो पूर्ण गेमच चेंज झाला आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये ना मित्रांनो म्हणजे म्हणतात ना आता मी फ्रीलान्समध्ये जरी कामं उचलली ना तरी हे प्रयोग तुम्ही माझ्या इंडस्ट्रीमधल्या कोणालाही बघू शकता, सगळ्यांकडनं तुम्हाला हेच उत्तर भेटणार आहे की खूप रेकॉर्ड होता ना भाई, तर ते खूप म्हणजे म्हणतात ना हॅक्टिकवालं काम आहे. आता मी तसं म्हटलं ना कोणी डिरेक्टर बनतोय, कोणालाही क्रिएटिव्हिटी बनायची, त्यामुळे क्रिएटिव्हिटीला ॲजचं जसं काही म्हणजे म्हणतात ना त्याला एक टेस्ट नाही राहिली. कोणी काही उठून मागतो, 3-3 4-4 करेक्शन्स असतात त्याच्यामध्ये, भलते काय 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 असतं आणि शेवटीमध्ये म्हणतात ना डोकेदुखी होते. त्यामुळे म्हटलं वेगळं काहीतरी करायचं. तर आता zomato का, तर मित्रांनो बऱ्याचशा ऑप्शन मी सर्च केला. आता माझा एक फ्रेंडही zomato करत आहे आणि मी ChatGPT वगैरे या सगळ्या माध्यमातूनही मित्रांनो थोडीशी गोष्टी बघितली. तो झोमॅटोमध्ये मित्रांनो एक गोष्ट असं आहे ना की इथे मिनिमम वर्किंग आवर्स किंवा तुम्हाला मिनिमम एवढंच करायचं आहे किंवा तुम्हाला मंथली एवढंच करायचं आहे वगैरे असं सगळं काही नाही आहे. तुम्ही तुमचा टाईम स्लॉट बुक करा, तुम्हाला जे टाईम स्लॉट बुक करायचं आहे ते स्लॉट बुक करा आणि एक एक तासाचे स्लॉट असतात. फक्त जेवणाची जी वेळ असते दुपारी 12 ते 2 आणि संध्याकाळी 8 ते 10 हे 2 तासाचे स्लॉट असतात. बाकी आपले एक एक तासाचे स्लॉट असतात. तर त्याच्यामध्ये म्हणतात ना आणि आपलं फ्लेक्झिबिलिटी आहे, म्हणजे तुम्ही लॉगआउट झालात की तुमचा विषय संपला. आणि इथे आजचा जसं काय हॅक्टिक नाही, आजचा विषय उद्यावरती, मग करेक्शन देतो, मग मी बाहेर आहे वगैरे, कोणावरती तुमची डिपेंडन्सी नाही आहे. तुम्हाला एक ऑर्डर ID येते, हॉटेलमध्ये जायचं, ऑर्डर पिक करायचं, एक लोकेशन ॲड्रेस येतं, त्या ॲड्रेसला जायचं, डिलेवरी सोडायचा, विषय संपला. त्याच्या पलीकडे म्हणतात ना आपल्याला डोकं खर्च करायची काही गरज नाही, म्हणजे म्हणतात ना एक्स्ट्रा असं काही एफर्ट एक्स्ट्रा वगैरे असं काही गरज नाही.
आणि डिलेवरीचं एक गिग वर्क घ्यायचं सगळ्यात मेन कारण मित्रांनो एक फ्लेक्झिबिलिटी वेळाची, की म्हणजे म्हणतात ना इथे मिनिमम आवर्सचं असं काही रिक्वायरमेंट नाही. आता ॲजचं जर असं आपण कुठे part time job जरी करायचं म्हटलं तरी तिथे एक मिनिमम कमिटमेंट असते आणि तिथे एक टार्गेट असतो, टास्क असतात की बाबा एवढं तुला करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं, बऱ्याचशा गोष्टी असतात. हां, आता झोमॅटोमध्ये सुद्धा करत असताना प्रॉब्लेम्स तर आपल्याला येणारच, प्रॉब्लेमबद्दल काही सांगत नाही. आता इथे डिलेवरी करताना काय ना काहीतरी इफ्स अँड बट्स होणार आहे, कधी माझ्याकडनं चुकी होणार आहे वगैरे वगैरे. सो या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये झोमॅटोवरती सुद्धा आपण एक म्हणतात ना सिरीज मी आता वीकली प्लॅन करत आहे की डेली तर मीही झोमॅटो डेली करत नाही आहे, बघू आता कधी वेळ भेटतो, कसा वेळ भेटतोय ते. सो वीकली एक तुम्हाला मित्रांनो मी माझा आता प्लॅन आहे, आज शनिवार आहे, काल मी फ्रायडे संध्याकाळी रात्री मित्रांनो मी 2 तास केले होते, 10 ते 11 आणि 11 ते 12. म्हटलं की बघू आधी जमतंय की नाही, तर जमलं म्हणजे आपण करू शकतो. आणि एक गोष्ट चांगली मित्रांनो हे झाली ना की मीरा भाईंदर या परिसरामध्ये मित्रांनो मी गेली 35 वर्ष राहतोय, म्हणजे माझं आयुष्यात पूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये गेलं आणि हे शहर मी जगलोय. त्यामुळे या शहरातले रस्ते मित्रांनो मला बऱ्यापैकी माहिती आहेत, म्हणजे कुठून कसं जायचं, कुठे जायचं, ट्रॅफिक जाम असेल तर वळायचं कुठे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीचं कुठेतरी एका शहरामध्ये इतका प्रदीर्घ काळ एका शहरामध्ये आपण राहतो तेव्हा त्याचा फायदा कुठेतरी आपल्याला होतो की रस्ते आणि सगळ्या गल्ल्या गोळ्या आपल्याला माहिती असतात, हॉटेल्स नाही माहिती पडत भाई, म्हणजे ओळखीच्या रस्त्यावरती सुद्धा तरी कुठेतरी कोपऱ्यामध्ये. आणि आता हे जे आपले क्लाउड किचन चालू झाले त्यामुळे भाई त्यांचे तर असे बोर्डबीडसुद्धा नाही आहेत, असं छोटीशी कुठेतरी पाटी लावली असते ती शोधावी लागते जाऊन. पण ठीक आहे, रस्ते माहिती आहेत त्यामुळे आपण वेळेवरती पोचतो. सो बघू आता मी, आणि आज मी आता 3 तास केलं, मी सकाळी 12ला कनेक्ट केलं होतं, आता वेळ झाली आहे 3:30 वाजले आहेत, म्हणजे 12 ते 3, म्हणजे 12 ते 2चा जो लंचचा स्लॉट असतो आणि त्याच्यानंतर 2 ते 3 मी एक्स्ट्रा स्लॉट एक घेतला होता. सो काल 3-3.5 तास आणि आज सुमारे 3-3.5 तास मी ही जर्नी पूर्ण केलेली आहे. सो आता लगेच म्हणजे म्हणतात ना 2 दिवसामध्ये इन्कम काय वगैरे काय वगैरे हे सगळं जज करणं थोडंसं कठीणच आहे आणि एवढं सगळं जज करणं म्हणजे म्हणतात ना चांगलं नाही. सो आठवडाभर आता मी संध्या रात्री जाणार आहे, त्याच्यानंतर परत उद्याही माझा प्लान आहे, उद्या रविवार आहे. सो प्लान आहे की उद्याही थोडंसं मी जाईन आणि आता पुढे नवरात्री वगैरे येते तर बघू संध्याकाळच्या वेळेस जर ऑफिसचं 7ही दिवस ऑफिसचं प्रेशर असतं कामाचं, रात्रीचं असं नसतं, कधीतरी म्हणतात ना आपण एक 8 वाजता वगैरे फ्री होतो. आणि हे एक मित्रांनो खरं मला झोमॅटोचं वाटलं ना की तुम्ही 8 वाजता फ्री झाले ना की तुम्हाला वाटलं ना की तुम्ही चला तुम्ही 9 ते 10 करा किंवा 10 ते 11 करा, 1-1.5 तास तुम्ही 2 तास करा, तेवढं तुमचं म्हणजे म्हणतात ना जो वेळ आपण वॉक करणार तिकडे तिकडे घालवणार आहे किंवा असं हे करणार ते आपण करू शकतो. आणि माझं मेन कसं आहे ना मित्रांनो की मी वर्क फ्रॉम होममध्येच आहे, मी घरीच आहे. माझं आठवड्याभर माझ्या शरीराचं ॲजचं जसं काही मुवमेंट नसतं, मी आठवडाभर कम्प्युटरवरच असतो, म्हणजे बसून एका जागेवरती लट्ट. याचा परिणाम आता कुठेतरी पाय वगैरे म्हणजे ढोपरं वगैरे दुखायला लागलेलं, तर म्हटलं एक फिजिकल एक्सरसाइजसुद्धा होऊन जाईल की विकेंडला आपण म्हणजे म्हणतात ना एक फिरतोय, त्याच्याबदली आपल्याला थोडेसे फिरायचे तर कुठेतरी पैसे भेटत आहेत, एक हा पर्स्पेक्टिव्ह घेऊन मी ही जर्नी चालू केली आहे. तर बघू आता या जर्नीतनं पुढे आपल्याला काय चांगलं भेटतंय, काय वाईट निघतंय, किंवा एक काय पुढे पडतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यालाही अनुभव करायला भेटणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. झोमॅटोवरनं इन्कम किती आहे, झोमॅटो आपण करू शकता का, झोमॅटोचे इफ्स अँड बट्स काय आहेत, म्हणजे म्हणजे म्हणतो ना प्रोज अँड कॉन्स काय आहेत, की करू शकतो करू नये वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पर्स्पेक्टिव्हनी मी येणाऱ्या काळामध्ये आपल्यापर्यंत सगळे पोहोचवणार आहे. सो या प्रवासासाठी मित्रांनो आपले थोडेसे आशीर्वाद असू द्या, आपल्या शुभेच्छा असू द्या आणि धन्यवाद मित्रांनो. मी पुन्हा पुन्हा आणि शेवटी मी एवढं सांगेन ना की मित्रांनो माझ्या चॅनलवरती आजचा जसे काय व्लॉग्सचा फ्लो नाही आहे, पण तरीही माझे बऱ्यापैकी सबस्क्रायबर्स मित्रांनो माझ्यासोबत आजही आहे आणि कुठेतरी ही प्रेरणा मित्रांनो त्याच्यातनंच भेटते, एक्स्ट्रा काहीतरी करायचं की नाही बंद नाही करायचं. आता भलेही माझे 1400 सबस्क्रायबर असतील, पण 1400 लोकं भाई छोटा काउंट नसतो हा, पण या 1400 लोकांनी आपल्यावरती भरोसा ठेवला आहे, ते आपल्याला सबस्क्राईब करून आहेत, व्हिडिओजचा फ्लो कमी झाल्यावरती सुद्धा ते सोडले नाही. तर कुठेतरी एक जो ट्रस्ट मित्रांनो आपण लोकांचा जिंकला असतो ना, त्याच्यासाठी म्हटलं की ठीक आहे आपणही थोडंसं एक्स्ट्रा एफर्ट घेऊ, बघू. म्हणजे म्हणतात ना शेवटी मेहनत आहे आणि मेहनत ही कधीच वाया जात नाही. बाळासाहेब ठाकरेंची खूप फेमस लाईन आहे ती की मेहनत तुमची कधीच वाया जात नाही, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला आज न उद्या न परवा कधी ना कधीतरी भेटणारच आहे. तर म्हणून तेही करून बघू. सो धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आगळा वेगळा व्लॉग. आणि मी जेव्हा vlogging 2 वर्षाआधी सुरू केली होती त्यावेळेला खरंच मला वाटलं नव्हतं की आयुष्य या वळणावरती आणून सोडेल. सो बघू आता पहिले 2 दिवस तर थोडंसं असं ऑकवर्ड वगैरे काही हे नाही झालं, देवाच्या कृपेने, साईबाबाच्या कृपेने, घरच्या देवतांनी, सगळ्या देवतांनी माझे ऑर्डर्स चांगले झाले. म्हणजे ऑर्डर्समध्ये आजचं जसं काही हिकअप्स वगैरे की म्हणजे पिशवी फाटली वगैरे आजचं वगैरे असं काही झालं नाही. सो आता येणाऱ्या काळही माझा असाच जावं, साईबाबांची कृपा आपल्यावरती असो, सगळ्या देवांची, की माझ्या वाटत नाही जे जे स्ट्रेस आणि तणतण झालं ना ते बस झालं, आता पुढे नको आणि सगळं सुखकर प्रवास हो आयुष्याचा. सो धन्यवाद मित्रांनो. आता पुढे माझा हा प्रवास कसा जातो ह्याचं वीकली अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहणार आहे. Thank you.